तर बघा, ही जी गुलाबजामुन दिसत आहेत ना, मी खव्याची न बनवता इथे बनवलेली आहेत फक्त एक कप रव्यापासून. हो, तुमचा विश्वास बसणार नाही, इतकं मस्त छान रसरशीत आणि खूप छान असे नरम मुलायम आपण इथे गुलाबजामुन फक्त एक वाटी रव्यापासून आणि ते सुद्धा अगदी झटपट पंधरा ते वीस मिनिटात तयार करणार आहोत. तर येत्या दिवाळीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रव्यापासून मस्त अशी रसरशीत गुलाबजामुन नक्की बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करावा लागेल. चला तर मग लगेचच बनवायला सुरुवात करूया. हे बघा किती छान नरम सॉफ्ट मुलायम इथे रव्यापासून आपण गुलाबजामुन तयार केलेली आहेत आणि ही जी प्लेटमध्ये ठेवलेली गुलाबजामुन आहेत ना, ती फक्त एक वाटी रव्यापासून मी तयार केलेली आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल ना तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, मराठी किचन विथ मनीषा. तर हे बघा, एका कढईमध्ये मी घेत आहे एक कप दूध. दूध आपल्याला कोणतंही घेतलं तरीही चालेल, पॉकेटचं किंवा मग गाई म्हशीचं. आता मी ज्या कपाने दूध घेतलं होतं ना त्याच कपाने आपल्याला इथे पाऊण वाटी साधारणतः रवा घ्यायचा आहे. तर हा जो रवा आहे ना दुधामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आहे. दुधामध्ये रवा टाकल्यानंतर हळूहळू रवा जो आहे ना फुलण्यास सुरुवात होईल. तर हे बघा, दूध पूर्ण असं शोषून घेतलेलं आहे रव्याने. आता काय करायचं आपल्याला, हा जो आहे ना दुधामध्ये मिक्स केलेला हा जो रवा आहे ना पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. तर थोडं मी तूप टाकलं इथे, नाही टाकलं तरी चालतो तूप, आवश्यकता नाही आहे, पण मी थोडंसं असं किंचितसं यामध्ये तूप टाकलं. तर पाच मिनिटं हे वाफवून घेतलं मी मंद आचेवर. त्यानंतर आता आपल्याला हे पाच मिनिटं अगदी झाकून ठेवायचं आहे, खूप वेळ झाकून ठेवायचं नाही. थोडं कोमट झाला रवा की मग आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. बघा रवा छान असा फुललेला आहे दुधामध्ये. तर इथं प्रमाण लक्षात ठेवायचं, आपल्याला हेच प्रमाण घ्यायचं आहे. या प्रमाणानुसार जर तुम्ही केलं ना तर तुमची गुलाबजामुन अगदी परफेक्ट होतील, छान अशी मस्त नरम सॉफ्ट मुलायम होतील. तर हा जो रवा आहे ना शिजलेला एका ताटात काढला. त्यानंतर आपल्याला काय करायचं, अर्धा वाटी दूध पावडर घ्यायचं आहे. दूध पावडर टाकल्यानंतर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे हलक्या हाताने, पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे. आता हे जर मिक्सचर तुम्हाला खूप जसं ड्राय वाटत असेल ना तर तुम्ही दूध इथे टाकू शकता. मी इथे थोडं दूध टाकत आहे. तर दूध थोडं थोडं टाकायचं, चार ते पाच छोटे चम्मच दूध यामध्ये मी टाकलेलं आहे. आता हे दूध टाकून छान असं हे याचा एक छान असा सॉफ्ट गोळा तयार करून घ्यायचा. बरेचदा काय होतं की गुलाबजामुन केल्यानंतर काही काही वेळा खूप कडक होतात, त्याच्या अंदर पाक शिरत नाही, मग आतून ती कच्चीच राहतात आणि अशी गुलाबजामुन खूपच बेकार वाटतात खायला, अशी क कडक कडक. आणि मग तर काही वेळा असं होतं की गुलाबजामुन इतकी सॉफ्ट होतात, इतकी म्हणजे मुलायम होतात जास्तच की म्हणजे खूपच गुबगुबीत होतात, छान वाटत नाही मग तशी सुद्धा गुलाबजामुन.
तर आता आपण इथे एकदम परफेक्ट गुलाबजामुन तयार करणार आहोत, जेणेकरून आपले गुलाबजामुन ना एकदम कडक होतील ना एकदम सॉफ्ट होतील. खूप जास्त सॉफ्ट गुलाबजामुन सुद्धा चांगले वाटत नाहीत, हो की नाही? तर हे बघा, मिल्क पावडर टाकून मी असं छान असं हे सॉफ्ट गोळा याचा तयार करून घेत आहे. खूप जास्त चिकट वाटत असेल तर तुम्ही हाताला थोडं असं तूप लावू शकता, पण तूप वगैरे लावण्याची काही आवश्यकता नाही आहे. तर हे बघा, छान असा याचा मी सॉफ्ट गोळा करून घेतलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचंय, हाताला थोडंसं तेल तूप वगैरे काही लावून घ्यायचं थोडंसं, आणि याचे छान छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता तुम्हाला गुलाबजामुन किती मोठा हवा त्या प्रमाणामध्ये तुम्ही हा गोळा तयार करायचा आहे. तसं आपण तळल्यानंतर हा फुलतोच, आणि जेव्हा आपण पाकामध्ये टाकू ना त्याच्यानंतर सुद्धा हा थोडासा मोठा होतो. हे बघा, गुलाबजामुन मी इथे तयार करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आपल्याला, अगोदर ही गुलाबजामुन तळण्याच्या आधी पाक तयार करून घेऊया. तर मी अर्धा वाटी इथे पाणी घेतलं आणि साधारणतः पाऊण वाटी साखर घेतलं. याच प्रमाणानुसार आपल्याला पाक घ्यायचा आहे. तसा पाक जास्त झाला तरी काहीही हरकत नाहीये. पाकाचं एवढं काही परफेक्ट प्रमाण नाहीये की जास्त झाला तर काय करायचं, जास्त झाला तरी चालतो पाक. थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे. आता मी थोडंसं इथे केसर टाकत आहे, केसराच्या केसरच्या पाकळ्या. तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता हा जो पाक आहे ना खूप जास्त घट्ट करायचं नाहीये, एक तारीचा करायचा आहे. म्हणजे उकडी आल्यानंतर साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला पाक जो आहे ना तयार होऊन जातो. तर एका साईडला मी पाक सुद्धा तयार करण्यासाठी ठेवलेला आहे. बरं, आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला पाक जो आहे ना गरमच हवा. म्हणजे जेव्हा आपण पाकामध्ये गुलाबजामुन टाकतो ना तेव्हा आपल्याला गुलाबजामुन सुद्धा गरम पाहिजे आणि पाक सुद्धा गरम पाहिजे. म्हणजे गुलाबजामुनच्या आतपर्यंत पाक जो आहे ना छान शिरतो आणि अशी छान सॉफ्ट आपली गुलाबजामुन तयार होतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, पाक एका साईडला ठेवायचा तयार व्हायसाठी आणि एका साईडला त्याच वेळेला आपण गुलाबजामुन सुद्धा तळून घ्यायचे. आता गुलाबजामुन तळताना मी तुपामध्ये तळत आहे गुलाबजामुन, तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता. तुपामध्ये तळण्याचं कारण आहे की छान असं सुगंध येतो, टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मी तुपामध्ये तळत आहे. आणि तुपामध्ये किंवा तेलामध्ये गुलाबजामुन तळताना पुन्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, गुलाबजामुन पूर्ण बुडेपर्यंत आपल्याला तेल किंवा तूप घ्यायचं आहे. हे बघा, मी पातेलं थोडंसं असं वाकडं करून घेतलंय, म्हणजे काय होत आहे, तुपामध्ये पूर्ण गुलाबजामुन आपली डुबत आहेत, म्हणजे पूर्ण बाजूने जी आहेत ना छान अशी तळल्या जातात. नाहीतर काय होतं बरेचदा गुलाबजामुनवर ना असे डाग डाग दिसतात अधेमध्ये, ते बिलकुल छान वाटत नाही. बघा मार्केटमध्ये वगैरे असे पूर्ण पूर्ण साईडनी असे ब्राऊन कलरचे गुलाबजामुन असतात, तर ते सुद्धा अशाच प्रकारे पूर्ण बुडेल एवढं तेल किंवा तूप वापरतात.
तर हे बघा मस्त आपला इथे गुलाबजामुन तुम्ही बघू शकत आहे की सर्व बाजूने छान एकसारखा तळल्या गेलेला आहे आणि कलर सुद्धा छान आलेला आहे. त्यामुळे तेल किंवा तूप पूर्ण खूप जास्त घ्यायचं, म्हणजे आपला गुलाबजामुन पूर्ण असा बुडेपर्यंत. तर ही काळजी नक्की घ्यायची. आता मंद आचेवर हे बघा गुलाबजामुन मी सर्व अशी तळून घेतलेली आहेत. मंद आचेवरच तळायचं आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, थोडं पेशन्स ठेवायचं. कोणताही पदार्थ थोडा हळूहळू हळूहळू केला ना आपण पेशन्स ठेवून की खूप छान होतो मैत्रिणींनो, हो की नाही? तुम्हाला पण याचा अनुभव नक्की असेल ना. तर झाली का तुमची मग दिवाळीची तयारी? काय काय शॉपिंग केली, काय काय फराळाचे पदार्थ केले, कमेंट करून सांगा मला. तर हे बघा गुलाबजामुन तळलेली आहेत. आता आपला एका साईडला पाक जो तयार करण्यासाठी ठेवला होता ना तो सुद्धा झालेला आहे. एक तारीचा पाक इथे तयार झालेला आहे. आता गरम पाकामध्ये मी गरम गुलाबजामुन टाकलेली आहेत. आता हे छान मिक्स करून आता मी गॅस बंद केलेला आहे. आता गरम पाकामध्ये ही गुलाबजामुन छान अशी सेट व्हायला आपण ठेवूया. साधारणतः पंधरा वीस मिनिटांमध्ये तयार होऊन जातात. झाकून ठेवूया. हे बघा पंधरा वीस मिनिटं मी इथे ठेवलेलं आहे आणि आपले गुलाबजामुन मस्त अशा रसरशीत तयार झालेले आहेत. गुलाबजामुनने पूर्ण आपला पाक पिलेला आहे, म्हणजे साफ झालेला आहे. पाक पूर्ण गुलाबजामुनच्या आतपर्यंत गेलेला आहे. चला आता आपण मस्त अशी रसरशीत रव्याची गुलाबजामुन प्लेटमध्ये सर्व करूया. तर येत्या दिवाळीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारची रसरशीत रव्यापासून बनलेली गुलाबजामुन नक्की ट्राय करून बघा. हे बघा किती सॉफ्ट झालेली आहेत, मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पूर्ण आतपर्यंत पाक गेलेला आहे आणि किती झटपट तयार केली कमी साहित्यामध्ये, तुम्ही बघू शकता. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि येत्या दिवाळीला तुम्ही झटपट अशा प्रकारे रसरशीत गुलाबजामुन तयार करू शकता. दिवाळीमध्ये ना इतकी कामं असतात, कधी कधी पाहुणेसुद्धा घरी येतात, मग अशा वेळेला गोड पदार्थ काय करावा सुचत नाही. झटपट होणारा हा पदार्थ आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आले असेल ना, पहिल्यांदा बघत असाल माझा चॅनल, तर अशाच छान छान वेगळ्या डिफरंट रेसिपीज आणि साध्या सोप्या पद्धतीने बनलेल्या रेसिपीज बघण्याकरिता सबस्क्राईब करा marathi kitchen with Manisha. आणि माझ्या रेसिपीमध्ये मी केव्हाही जे आहे ना वापरलेले इन्ग्रेडियंट्स जे आहे ना ते मी हेल्दीच वापरत असते, म्हणजे मी मैद्याचे पदार्थ कोणतेही करत नाही. आणि माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे, येत्या दिवाळीला तुम्ही सुद्धा मैद्यापासून बनलेले पदार्थ शक्यतोवर अवॉइड करा. तर हे बघा पिस्तानी मी छान असं गार्निश करत आहे. तर बघा दिसायला किती छान दिसत आहेत. माझी आणि पुन्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की कमेंट केल्यानंतर कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते, तर प्लीज ते हाईपचं बटन दाबून सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती आहे.
हाईप करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, पुन्हा एक गोष्ट, सबस्क्राईब केल्यानंतर साईडला बेल आयकॉन असते ना, ते सुद्धा प्रेस करा माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. बघा मस्त आपला नरम गुबगुबीत रसरशीत गुलाबजामुन तयार झालेला आहे. बघा आतपर्यंत पाक छान असा शिरलेला आहे मस्त आणि इतकी छान झाली ना ही गुलाबजामुन, मी तुम्हाला सांगते बनवल्याबरोबर फक्त अर्ध्या तासामध्ये पूर्ण संपली. माझ्यासाठी फक्त एकच शिल्लक राहिला, तो सुद्धा मी लपवून ठेवला, त्यामुळे इतकी मस्त छान अशी गुलाबजामुन तयार झालेली आहे ती. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. नेक्स्ट रेसिपी सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, हं, बघायला अजिबात विसरू नका. मी आता उद्याच्या व्हिडिओमध्ये रव्यापासून छोटी छोटी अशी बिस्किटं तयार केलेली आहेत, तर तो व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. शंकरपाळी तर आपण मैद्याची तयार